हो, नमस्कार मंडळी, मी विलास राठोड जालनाकर. तर आज नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे आणि आज नागपंचमीच्या आपल्या सबस्क्रायबरला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि पुढचं आज दिवसाभराचं ब्लॉग बघत राहा आणि सकाळचं ब्लॉग बी टाकणार आहे मी थोडं. मी सकाळी जॉगिंगसाठी गेलो तर काही ब्लॉग काढले, तर ते पुढं बघायला भेटेल तुम्हाला. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर चिंटू आली इकडं जेवणासाठी आवतन द्यायला मला. काय केलं चिंटू आज?
आज पुरणपोळी, अजून भजिया, भजे भजे हम्म
अजून भजे भजे केलं का? हां, आणि झोका ब खाली नाही का तू?
खाल्ली.
कुठं बांधलंय?
आमच्या घरी
कुठं झाडावर का टेरसला याला?
झाडावर.
झाडावर बांधलंय का?
हम्म
तर आज सुट्टी असं ना का?
नाही, शाळा आहे.
हां, चालू आहे शाळा?
हम्म नाही गेली, नाही गेली, नाही.
काहून नाही गेली मग? हां, जायचं होतं ना.
पंचमी आहे.
<laughs> आणि काय आता जेवण केली का?
हा.
काय काय केलं?
हम्म, भजे अजून पोळी खाल्ली.
हम्म. पोळी खाल्ली का?
हम्म.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर आजच्या दिवस एन्जॉय करणार आहे चिंटू. तर आपल्या सबस्क्रायबरला मन काहीतरी.
माझ्या नानाला सबस्क्राईब करा,
धन्यवाद धन्यवाद.
फॉलो करा.
चिंटूनी सांगितलंय. तर मित्रांनो, चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
तर आज इथं झोका गिका बांधलंय मित्रांनो. तर आमचं बॉबीचं झोका खाणं चालू आहे. या साईडनं पिल्या. हा, आता पप्प्या खाणार आहे.
यात्रा मत चढा, टूट जाए टूट जाए.
पप्प्या पप्प्या खाते झोका आहे का? हां, पप्प्या कसं काय खातो बाबर?
लयच एक नंबर.
हम्म
हाव टूट जाए ये दाम.
ने वर वर ने.
निवर मी मी.
बर झालं. त्या साईडनं चिंटू बाबड्या.
आय बस यात्रा
असं आहे मित्रांनो गावाकडचं समधीकडं आज झाडावर झोकाच बांधलंय.
यात्रा बसेगा.
तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. या मित्रांनो झोका खायला. झोका खाणं चालू आहे आपलं. पंचमीचं पाच झोका खावं लागतं. बर झालं. तर या साईडनं आता चिंटू खाणार आहे. बाबड्या तू खाणार आहे का?
आता बसतील तू.
हां,
मी खाणार आहे.
हा चिंटूल खाऊ दे,
मी खाणार आहे.
ए चिंटू काय करणार आहे?
चिंटूला चिंटूल खाऊ दे रे.
मी खाणार आहे.
हा तू बाजूला साईडला होतो.
मी खाणार आहे. मी खाणार आहे.
हा
तुला बालो तुला
मी खाणार आहे.
हो मग खाय ना दणपण धरणा.
बाजू तुला बाजू बाजू होता.
मी खाणार आहे.
तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर या साईडनं आता रणभाऊ रणभाऊ आला इकडं. ए रणभाऊ इकडं.
नमस्कार मित्रांनो, धोका खातो.
हम्म.
आठ
तर आपली तिकडं जिन्याला कलर कलर देणं चालू आहे त्या साईडनं. ते नवीन घर आपलंवालंच आहे भावाचं. तर ते जिन्याचं कलर राहिलं होतं त्यांचं, तर कलर मारणं चालू आहे. चिंटू गेली आहे तिकडं.
ए, सर, थांबा तरी. चौदा, बस, बस झालं. पंधरा,
तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो.
पंधरा
पोरांचं लई चालू आहे इकडं.
सतरा. हात दुखू लागला, वा, डोकं खाऊ.
आपण आज सकाळचं शूट केलं आहे मित्रांनो वानराचं. तर वानराचं आणि हरणाचं ब्लॉग आता तुम्हाला पुढं दिसन तुम्हाला आता. तर ते ब्लॉग बघा मित्रांनो तुम्ही आता. बघा मित्रांनो सकाळी सकाळी कशी सोयाबीन खाऊ लागलेत मित्रांनो वानेर. आम्ही जस्ट आलो रानामध्ये आता. तर बघा त्यांचं खाणं कसं चालू आहे. तर मध्ये लांब आहे जरा, मी झूम केलं आहे मोबाईलचं. तर जातोय मग मित्रांनो तिकडं. असं असतं मित्रांनो शेतकऱ्याचं, भरपूर लांब आहेत ते. तर काही या पाठीमागच्या झाडावर बी मित्रांनो. बघा मित्रांनो हरणाने किती हे केलंय, नुकसान केलंय मित्रांनो. तर हे आमच्या भावाचं रान आहे, त्या साईडनं मी आलतो इकडं. तर हे बघा हा असं केलंय, काय लईच भरपूर नुकसान केलंय त्याचं. काय काय किती सरकी मोडली हे पहा, ताजं मोडून गेले आता, ताजं हिरवगार दिसतंय इथं. त्या साईडनं एक झाड, त्या तिथं बाबा बाबा भरपूर भरपूर केलं याच्यामध्ये. पहा या साईडने बी किती अवघड आहे मित्रांनो शेतकऱ्याचं. बघा तुम्ही, सरकारने काहीतरी पाऊल उचल उचलायला पाहिजे याच्यावर.
कारण की हे रानातले प्राणी भरपूर शेतकऱ्याला त्रास देऊ लागलेत मित्रांनो. हे बघा, हे केवढं मोठं झाड होतं, याच्या एवढं झाड होतं ना ते, तर मोडले मित्रांनो. काय अवघड गणित झालं आहे मित्रांनो. तर पाठीमागातून याचं ब्लॉक काढलं होतं वानराचं. किती व वानर होते मित्रांनो त्या रानामध्ये. अवघड आहे, अवघड आहे शेतकऱ्याचं. तर ब्लॉक कंटिन्यू करा मित्रांनो. इतकं त्रास असते मित्रांनो शेतकऱ्यामागं. तुम्ही बघितलं असेल ब्लॉकमध्ये तर किती नुकसान झाले मित्रांनो शेतकऱ्याचं. कारण की आता त्याला खत टाकून फवारणी करून लहानाचं मोठं केलं ना, ह्या टायमाला हरणाने तोडायचं म्हणल्यावर मित्रांनो शेतकऱ्याचं लईच जीवाला हे होतं आहे मित्रांनो. तर ब्लॉक कंटिन्यू करा मित्रांनो. इथनं बोबड्या बोबड्या आता झोका खाणार आहे बघा. तर इकडे पुरती आपलं दाद्या झोका खाऊ लागलाय. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि आज नागपंचमीचं कसं का झोका खाल्लं मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.